नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण आलेलो आहे बागेमध्ये. तर बघू शकता, तर ही आपल्या बागेचे कोवळे कोवळे शेंडे जे आहे ना ते काढायला आलेले आहे आणि खाली जे वॉटर शूट आहे ना ते देखील काढायला आलेले आहे हे असे. तर आता हे आपण शुक्रवारपासून काढायला सुरुवात करूया. आणि ना बागाला मोटर पण चालू करायची आहे. बागाची सेटिंग बघू आपण. बऱ्यापैकी साईज होत चाललेली आहे बागाची. या खालच्या फांट्या आहे ना, या अशा खाली या फांट्या अशा वर सुतळीच्या साहाय्याने बांधावं लागतील. त्या पण बांधायच्या आपल्याला. शुक्रवारपासून करू चालू आपण. ह्या अशा खाली गेलेल्या आहे ना, फळांच्या वजनाने फांट्या खाली जातात ना, त्या सुतळीच्या साहाय्याने बांधायच्या आहे. आता इकडे गिन्नी ना, गिन्नीवर मोटर चालू करायची, बोरची मोटर. पाणी कमी पडलं होतं त्यामुळे ते सुकलं आहे. हे बघा गिन्नी गवत, त्याच्यावरती ना पाईप जोडून मोटर चालू करायची. हे बाहेर आहे ना, हे काढायचं आहे हे झाकण, त्याला बेंड बसवून द्यायचं आहे. आता हे पाणी ना या पाईपाने असं गिन्नी गवताकडे जाईल, जे उन्हाळ्यामध्ये थोडंफार हिरवं होईल ते. हे जे बोरचं पाणी आहे ना ते आपण गिन्नी गवतामध्ये चालू करणार आहे. इथला कॉक बंद करायचा आणि तिकडे पाणी चालू होईल, म्हणजे आपलं गिन्नी गवत थोडंफार हिरवं होणार आहे. आता हे बागेचं फिल्टर आहे ना ते साफ करायचं आहे. ही जी बर असते ना विहिरीतल्या पाण्याची, ती क्लीन करून घ्यायची. ते फिल्टर साफ करून घेऊ. इथं पाण्याची बादली भरून ठेवलेली आहे आणि आपण साफ करू हे फिल्टर. फिल्टर ना साफ झालेले बसून देऊ आणि बागेवर मोटर चालू करून देऊ.
आता मोटर चालू झालेली आहे. ट्रिपला पाणी चालू होईल हळूहळू. काल आहे ना तिकडचा आडवा बाग आहे ना, त्याला पाणी चालू केलं तो. आता हा इकडे आहे ना, याला पाणी चालू करू. मोठा बाग आहे हा. झालंय पाणी चालू बागेला. आता बागेतच थांबावं लागेल, सारखं सारखं फिल्टर जाम होतंय ना, ते साफ करावं लागतं. तर बघू शकता आमचा बाग हा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.